नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे 10 ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. कर्मवीर भाऊराव पाटील. सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार, सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. स्थापून रयत संस्था कर्मवीरांनी केला बहुजनांचा उद्धार. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्य आहे. आज मी आपल्यासमोर थोर समाज सुधारक, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम सर्वांना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कुंभोज या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पायगोंडा आणि आईचे नाव गंगाबाई असे होते. त्यांचे शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारोदारी पोचवण्याचे महान कार्य रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून झाले. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य होते. तसेच त्यांनी कमवा व शिका योजना सुरू केली. त्यांनी विद्यार्थ्यांना समता, बंधुता, सामाजिक बांधिलकी व श्रमप्रतिष्ठा आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना कर्मवीर ही पदवी देऊन गौरव केला. अशा या महान समाजसुधारकाने 9 मे 1959 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य व विचार सर्वांना आदर्शवत आहे. बहुजन समाजाच्या शैक्षणिक उद्धारासाठी आपले आयुष्य वेचणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.